जेव्हा आपण भारतमाता निष्ठावान शब्द असा म्हणतो, म्हणजे नेमकं काय? तर मला असं वाटतं की जशा मंदिराला हजारो पायऱ्या असतात, तसंच भारतमाता निष्ठा ही सर्वोच्च पायरी आहे आपलं जीवन अर्पण केल्याची. त्याचे जे टप्पे आहेत ते थोडक्यात, मनुष्य प्रथम स्वनिष्ठ असतो, मग कुटुंबनिष्ठ, मग भ्रष्टाचारनिष्ठ, मग गणगोत निष्ठावान, जात निष्ठावान, आपलं शहर निष्ठावान, धर्म भाषा निष्ठावान, पक्ष निष्ठावान, आपलं अपत्य निष्ठावान, बॉस निष्ठावान, यानंतर अहंकार, इगो, द्वेष निष्ठावान. अशा ह्या एक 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 पायऱ्या चढत जाताना मनुष्याचा अहंकार गळून पडतो, मनातील विकार निघून पडतात आणि मग तो जन्ममरणाच्या फेऱ्यापलीकडे जातो. तो भारतमाता निष्ठावान. याची शेकडो उदाहरणं देता येतील. मंगल पांडे, महात्मा ज्योतिबा फुले, राजगुरू, भगतसिंग, महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकर असे वीस लाख लोक ज्यांनी भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी केली. अठराशे सत्तावन्नपासून वीस लाख लोकांनी आपलं रक्त दिलं, तेव्हा कुठे भारतमाता स्वतंत्र झाली. आणि त्यावरून मला शब्द आठवला, भारतमाता निष्ठावान.